मित्रांनो, आज आपण पावसावरती कविता बनवलेली आहे, तर तुम्हाला कशाप्रमाणे आवडते सांगायला फक्त विसरू नका. कवितेचं नाव आहे मित्रांनो, घन ओथंबून येती. घन ओथंबून येती, घन ओथंबून येती, घन ओथंबून येती, सुटे मातीला सुगंध, सुटे मातीला सुगंध, पक्षी झाडावर बसे, पक्षी झाडावर बसे, फांदी हले मंद मंद, फांदी हले मंद मंद, येता पावसाचे थेंब, येता पावसाचे थेंब, सप्तरंग हे आकाशी, सप्तरंग हे आकाशी, पिले घरट्यात असे, पिले घरट्यात असे, आई जाते पिलापाशी, आई जाते पिलापाशी. होई का कडकडाट तो, होई का कडकडाट तो, वीज देई तो प्रकाश, वीज देई तो प्रकाश, नभातून सडा पडे, नभातून सडा पडे, रिते होतेच आकाश, रिते होतेच आकाश. ऊन पावसाची ये जा, ऊन पावसाची ये जा, चाले दररोज खेळ, चाले दररोज खेळ, रान होई ओले चिंब, रान होई ओले चिंब, मोर नाचे थोडा वेळ, मोर नाचे थोडा वेळ. तर कविता छोटीशी होती, कशी वाटली सांगायला विसरू नका फक्त मित्रांनो.